ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
G20च्या राष्ट्रप्रमुखांची येत्या 9 आणि 10 सप्टेंबरला राजधानी नवी दिल्लीमध्ये लीडर्स समिट होणार आहे. G20 म्हणजे ग्रुप ऑफ 20 हा जगातला प्रमुख विकसित आणि विकसनशील देशांचा राष्ट्रगट आहे. 1999 साली या राष्ट्रगटाची स्थापना करण्यात आली होती. पूर्व आशिया आणि आग्नेय आशियात 1997 साली आलेल्या आर्थिक संकटांच्या पार्श्वभूमीवर G20 गट उदयास आला. अशा एखाद्या जागतिक आर्थिक संकटांचा सामना करण्यासाठी प्रमुख देशांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत हा त्यामागचा हेतू होता. सुरुवातीला केवळ या देशांचे अर्थमंत्री आणि तिथल्या केंद्रीय बँकांचे गव्हर्नर एकत्र येऊन आर्थिक प्रश्नांवर चर्चा करायचे. 2008च्या आर्थिक संकटानंतर या देशांचे राष्ट्रप्रमुख दरवर्षातून एकदा G20 leaders summit म्हणजे राष्ट्रप्रमुखांच्या परिषदेत सहभागी होऊ लागले. G20 राष्ट्रगटात भारताशिवाय Argentina, Australia, Brazil, Canada, चीन, France, Germany, Indonesia, Italy, Japan, दक्षिण कोरिया, मेक्सिको, रशिया, सौदी अरेबिया, दक्षिण आफ्रिका, तुर्की, ब्रिटन, अमेरिका अशा 19 देशांचा समावेश आहे. युरोपियन युनियन ही संघटना या राष्ट्रगटातला 20वा सदस्य आहे. त्याशिवाय संयुक्त राष्ट्रे, जागतिक आरोग्य संघटना, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, वर्ल्ड बँक अशा आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख तसेच काही देश पाहुणे म्हणून शिखर परिषदेत सहभागी होतात. G20 राष्ट्रगट महत्त्वाचा का आहे? जगातील 60% लोकसंख्या G20 राष्ट्रामध्ये राहते. जगाच्या एकूण GDPच्या 85% GDP या देशातून येतं. जागतिक व्यापारातील 75%हून अधिक व्यापार G20 देशात एकवटला आहे. साहजिकच या राष्ट्रगटाचं काम अतिशय महत्त्वाचं ठरतं. G20 हे G7 या औद्योगिक देशांच्या राष्ट्रगटाचा विस्तारित रूप मानले जाते. विकसनशील आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांना सामावून घेऊन जगाच्या अर्थव्यवस्थेला स्थिरता देणं हा या गटाचा उद्देश आहे. G20 अध्यक्षपद म्हणजे काय? G20 photo स्रोत गॅलरी इमेजेस. संयुक्त राष्ट्राचं जसं न्यूयॉर्कमध्ये एक कार्यालय आहे, तसं G20 देशाचं कायमस्वरूपी कार्यालय किंवा सचिवालय नाही. अजेंडा आणि समन्वय साधण्याचं काम G20 देशाचे प्रतिनिधी करतात.
ज्यांना शेर्पा म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी एका देशाकडे G20चं अध्यक्षपद येतं, यालाच G20 presidency म्हणतात. प्रत्येक प्रेसिडेन्सीच्या शेवटी G20 राष्ट्रगटाची बैठक होते आणि कारभार पुढच्या अध्यक्षांवर सोपवला जातो. G20चे विद्यमान अध्यक्ष आधीचे आणि पुढचे अध्यक्ष राष्ट्र यांच्या मदतीनं कारभार चालवतात. यंदा 2023चं अध्यक्षपद भारताकडे आहे. भारत यंदा इंडोनेशिया आणि ब्राझीलच्या मदतीनं G20चा कारभार पाहत आहे. कोण कोण उपस्थित राहणार? G20 देशाचे राष्ट्रप्रमुख किंवा त्यांचे प्रतिनिधी. अल्बर्टो फर्नांडिस, राष्ट्राध्यक्ष अर्जेंटिना. अँटोनी अल्बानेस, पंतप्रधान ऑस्ट्रेलिया. लुला डी सिल्वा, राष्ट्राध्यक्ष ब्राझील. जस्टिन ट्रुडो, पंतप्रधान कॅनडा. ली केयांग, प्रीमियर चीन. इमॅन्युएल मॅक्रोन, राष्ट्राध्यक्ष France. Olaf Scholz, chancellor Germany. Narendra Modi, पंतप्रधान भारत. जोको विडोडो, राष्ट्राध्यक्ष इंडोनेशिया. जॉर्जिया मेलोनी, पंतप्रधान इटली. फुमिओ किशिदा, पंतप्रधान जपान. आंद्रेस मॅन्युएल लोपेझ ओब्राडोर, राष्ट्राध्यक्ष मेक्सिको. युन सुक लिओ, राष्ट्राध्यक्ष दक्षिण कोरिया. सर्गेई लाव्हरोव्ह, परराष्ट्रमंत्री रशिया. प्रिन्स मोहम्मद बिन सलमान, पंतप्रधान सौदी अरेबिया. सिरिल रामफोसा, राष्ट्राध्यक्ष दक्षिण आफ्रिका. रेसेप तय्यब आर्दोआन, राष्ट्राध्यक्ष तुर्किये. ऋषी सुनक, पंतप्रधान UK. Joe Biden, राष्ट्राध्यक्ष अमेरिका. चार्ल्स मायकेल, अध्यक्ष European Council. Ursula von der Leyen, अध्यक्ष युरोपियन कमिशन. आमंत्रित राष्ट्रप्रमुख शेख हसीना, पंतप्रधान बांगलादेश. अब्देल फातेह अल सिसी, राष्ट्राध्यक्ष इजिप्त. प्रवीण कुमार जगन्नाथ, पंतप्रधान मॉरिशस. मार्क रूट, पंतप्रधान नेदरलँड्स. बोला अहमद टिनुबू, राष्ट्राध्यक्ष नायजेरिया. सुलतान हैथम बिन तारिक, राष्ट्रप्रमुख ओमान. ली लून, पंतप्रधान सिंगापूर. पेद्रो सांची, पंतप्रधान Spain. Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan, राष्ट्राध्यक्ष UAE. Bureau report, star Lokshakti news.